गणपती बाप्पा मोरया.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो बघा, पिहून झोपून आहे आणि खिडकीमधनं ना कितीही कर्टन्स लावले तरी त्या गॅपमधनं जो आहे असा उजेड येत असतो आणि मग त्याच्या डोळ्यावर येतो आणि त्याची झोप खुलते. आणि तिथे मी क्लचरही लावून ठेवते, पण बऱ्याचदा म्हणजे इतकं इफेक्टिव्ह ते राहत नाही. सो त्यासाठी ना आता मी कर्टन्सच्या ज्या गॅप असतात ना त्या फिल करणार आहे आणि सो ते सर्व तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. यापूर्वीसुद्धा मी तुमच्यासोबत जे बेडरूमचे जे कर्टन्स होते तिथेसुद्धा असेच गॅप फिलर त्यासाठी बनवले होते आणि ते तुमच्यासोबत शेअरही केलं होतं अगदी स्टेप बाय स्टेप. आणि तेव्हा माझ्याकडे पुरेसे कार्डबोर्ड रोल हे नव्हते, त्यामुळे मी फक्त बेडरूमचे कर्टन्स पुरतंच ते curtain gap filler बनवले होते आणि आत्ता माझ्याकडे हे रोल्स आलेले आहेत. सो बेडरूमच्या कर्टन्ससाठी सुद्धा आता मी गॅप फिलर इथे बनवत आहे. आणि म्हणजे लिव्हिंग रूमपेक्षा तर बेडरूममध्येच याची जास्त गरज आहे खरं तर, कारण त्या कर्टनच्या गॅपमधून भरपूर उजेड येतो आणि त्यामुळे बऱ्याचदा आमची झोपमोड होते. मी तरी दुपारी झोपत नाही, पण आरोहीचे पप्पा नाईट शिफ्ट करून आल्यानंतर झोपतातच आणि पिहू पण, तर त्यासाठी मला हे करणं गरजेचं होतं. आणि बघा, माझ्याकडे मागच्या वेळेस तर माहीत आहे का, मी आपले साधे जे कटर असतात ना मुलांच्या स्टेशनरीमधले, त्यांनी कट केले होते हे रोल, पण त्यामुळे ना माझ्या हातालाही जखमा झाल्या होत्या आणि वेळ फार लागला होता. आणि यावेळेस मग माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे हा एक्झॉस्ट बेल्ट समथिंग असं काहीतरी म्हणतात याला, तर ते आहे. तर त्याच्याच मदतीने बघा आता जे माझ्याकडे दोन कार्डबोर्ड रोल होते ना, त्यालासुद्धा व्यवस्थित माप घेऊन मी व्यवस्थित त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडंसं ना ही गोष्ट जरा हार्ड जाते कट करताना, पण याचा रिझल्ट मात्र खूप मस्त येतो. आणि इथे बघा माझे सर्व कार्डबोर्डचे रोल जे आहे कट करून तयार आहेत. आणि मी इथे ना अशा प्रकारे चिमटे लावून ठेवत होती, कारण उजेड जास्त यावा नाही म्हणून. तर आता चला, चिमट्यांचं काम झालेलं आहे, चिमटे आधी काढून घेते. आणि त्यानंतर बघा खाली ना पिहू पण झोपलेला आहे, तर त्याची झोपही मोडू न देता मला हे माझं काम जे आहे ते करायचं आहे.
सो बघा, खूप जास्त उजेड येत होता. 3 कर्टन्स आहेत खरं तर एका विंडोसाठी, तरीसुद्धा काही ना काही गॅप पडायची आणि उजेड हा यायचाच. पण आता मी याचा ना चांगलाच बंदोबस्त जो आहे तो करणार आहे. आणि हे जे रोल आहेत ना, हे लावणं खरंच खूप जास्त इझी आहे. सर्वात आधी मी काय केलं, तिन्ही कर्टन्स जे आहेत ना ते काढून घेतले आणि त्यानंतर कर्टनची एक रिंग जी असते ना ती त्या पाईपमध्ये इन्सर्ट केली. त्यानंतर हा एक जो रोल आपण कट केलेला आहे छोटा तो टाकला आणि असं तीनदा झाल्यानंतर बघा दोन कर्टन्सच्या दोन रिंग्स ज्या असतात ना त्या एकावर एक ठेवल्यात आणि नंतर मध्ये एक कार्डबोर्डचा जो रोल आहे तो टाकला आणि पुन्हा म्हणजे पहिली जी प्रोसिजर होती तीच रिपीट केली. बघा पुन्हा एकदा सांगते, कर्टनची एक रिंग आपण त्या रॉडमध्ये इन्सर्ट केली का त्यानंतर आपल्याला जो कार्डबोर्ड रोल आहे तो इन्सर्ट करायचा असतो. त्यानंतर कर्टनच्या अशा प्रकारे दोन रिंग इन्सर्ट करायचे असतात, पुन्हा एक कार्डबोर्ड रोल इन्सर्ट करायचा असतो आणि दोन कर्टन्स असे जेव्हा जोडायचे असतात ना तेव्हा दोन रिंग एकावर एक ठेवायच्या आणि पुन्हा तेच की मध्ये एक कार्डबोर्ड रोल टाकून त्या व्यवस्थित ॲडजस्ट करायच्या. अगदी इझी प्रोसेस आहे, म्हणजे केल्यानेच येते ती प्रॅक्टिसने. आणि बघा किती छान व्यवस्थित माझे जे तिन्ही कर्टन्स आहेत ना ते इथे लावून झालेले आहेत. आणि बघा किती स्वस्तात आपले कर्टन्स गॅप फिलर इथे तयार झालेले आहेत अगदी फ्रीमध्ये. आणि याचा फायदा बघा, कर्टन्समधलं जे डिस्टन्स आहे ना ते सेम दिसतं बघा वरच्या साईडला किती व्यवस्थित दिसतं सर्व. आणि सोबतच दोन कर्टन्सच्या मध्ये जो गॅप तयार होतो आणि त्यातनं जो उजेड येतो तोही आता अजिबात येणार नाही आहे. आणि कर्टन्स पण बघा किती मस्त दिसत आहे. सो आता चिमट्यांची इथे अजिबात गरज नाही आहे. आणि माझे कर्टन्स बघा एकसारखे आणि किती सुंदर दिसत आहेत. आणि कर्टन्समधला जो गॅप आहे तो तर बघा म्हणजे नाहीसाच झालेला आहे. आता कितीही मुलांनी ओढताड जरी केलं ना तर तो गॅपही पुन्हा होणार नाही आणि वरच्या साईडनंही कर्टन जमा होणार नाही. सो माझं मोठं काम आज इथे डन झालेलं आहे. आणि ना मला तुमच्यासोबत आता मस्त काहीतरी असं शेअर करायचं आहे. बघा ही चिव आहे माझी भाची, खूप साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही हिला बघितलेलंच आहे. आणि आज माहेरीसुद्धा गणपती विसर्जनाचा कार्यक्रम होता, त्यासाठी मस्त अशी तयार झाली होती आमची चिव. आणि माझ्यासारखंच माझी पूर्ण फॅमिली ही पर्यावरणाबाबतीत खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे नेहमी आम्ही मातीचाच गणपती घेऊन येत असतो आणि घरीच विसर्जन करतात माझ्या माहेरी.
तर इथे बघा, चिऊ खूप आवडीने गणपती बाप्पांना निरोप देत होती आणि तिला ना खूप मस्त एन्जॉय करते ती, प्रत्येक गोष्ट खूप छान एन्जॉय करते ती. असं नाही की दागिने घातले, साडी घातली म्हणून चिडचिड करेल किंवा म्हणजे तिचं रडणं पडणं तर मी कधी बघितलंच नाही. खूप मस्त अशी म्हणजे बाप्पांना निरोप देत आहे आणि गणपती बाप्पा मोरया अशी जोऱ्याजोऱ्यात बोलतसुद्धा आहे. आणि त्यानंतर मात्र जेव्हा तिला घरात घेऊन गेले ना, त्यानंतर ती तिच्या बाबाला म्हणजे माझ्या भावाला बोलायला लागली की बाप्पांनाही घरात घ्या. आणि त्याने सांगितलं की बाळा, बाप्पांना आपण निरोप दिलेला आहे, आता बाप्पांना घरात घेत नसते. तर ती बघा.
हो, काय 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 नाही. हा, जे जे काय हो. काय काय झालं? अरे
आणि आमच्या घरीसुद्धा सेम तसंच चालू होतं. पिहू इथे म्हणजे इतका रडत होता, त्याचं म्हणणं होतं आपण बाप्पांना निरोप द्यायचाच नाही आणि खूप रडत रडतच त्याने आरतीसुद्धा केली. पण आरती झाल्यानंतर ना मी आणि आरोहीने, म्हणजे माझ्यापेक्षा तर आरोहीने त्याला खूप छान समजून सांगितलं की बाळा, बाप्पांना पण त्यांच्या मम्मी पप्पाची आठवण येत असेल, त्यांना त्यांच्या घरी जाऊ दे, असं म्हणजे त्याला खूप काही आरोहीने मस्त एक्सप्लेन केलं. आणि तोपर्यंत मी इतर जी माझी कामं होती ती आवरून घेतली होती. आणि त्यानंतर मात्र पिहू थोडासा रिलॅक्स झाला आणि त्याने मग हसत बाप्पांना निरोप दिला. तर बघा, निरोप देताना सर्वात आधी आम्ही जो कलश असतो ना तो हलवत असतो आणि त्यानंतर मग बाप्पांना हलवतो.
हा, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल गणपती बाप्पा.
आणि माझीसुद्धा इच्छा होती की गणपती बाप्पांना घरीच विसर्जित करायचं, कारण तसंही आम्ही मातीचेच गणपती बाप्पा घेऊन येत असतो. पण पिहू आणि आरूची इच्छा होती की नदीवरच जायचं. पिहू आरूचीच नाही तर आरोहीच्या पप्पांचं आणि त्यांच्या मम्मीचंसुद्धा तेच म्हणणं असतं की नदीवरच विसर्जित करायचं. आणि या चौघांपुढे माझ्या <laughs> एकटी मात्र मी हरून जाते आणि मेजॉरिटीनुसार मग आम्ही नदीवर इथे आलेलो आहोत. आणि नदीवर भरपूर गर्दी होती, भयंकर गर्दी होती. आणि इतकी सुंदर नदी आहे ही, खूप सुंदर. कारण आम्ही याच म्हणजे आम्ही जेव्हा केव्हा गावी जातो ना, ही नदी आम्हाला मध्ये लागत असते, पारसपासनं अगदी जवळ आहे. तर आम्हाला नेहमी तिचं जे सौंदर्य आहे ना आम्ही निहाळत असतो, छान थोडंसं जाऊन हातपाय ओले करत असतो. पण आजची जी नदीची अवस्था होती ना, खरंच म्हणजे पाहून रडायला आलं. सो आता इथे आम्ही आरती आटोपलेली आहे आणि आत्ता अगदी म्हणजे जड अंतकरणाने आम्ही बाप्पांना निरोप देत आहोत. आणि आरू पिहूला म्हणजे बाप्पांना सोडवतच नव्हतं, त्यामुळे ते दोघंही जण असं एकानंतर एक बाप्पांना असं मिठीत घेऊन होते, कधी डोक्यावर तर कधी खांद्यावर घेऊन मिरवत होते. आणि त्यानंतर ना फायनली आम्ही नदीकडे निघालेलो आहोत. या नदीवर भरपूर लोक येतात. आजूबाजूचे जे काही छोटे मोठे गावं आहेत ना, सर्व याच नदीवर येत असतात. आणि खूप मोठी नदी आहे आणि हिचं पात्रही खूप म्हणजे खूप मोठं आहे आणि खूप खोलही आहे. त्यामुळे ना इथे काही होडीज असतात, जे नाव असतात छोट्या छोट्या, काय म्हणतात त्याला, तर त्याने बाप्पांना दूर असं घेऊन जातात आणि जिथे जास्त पाणी आहे ना तिथं विसर्जित करत असतात. बाप्पांना निरोप देताना ना बस इतकंच सांगावंसं वाटतं, जात आहात बाप्पा, पण तुम्हाला निरोप देणं खरंच खूप कठीण आहे, पण भरोसा आहे तुम्ही प्रत्येक सुखदुःखात आमच्यासोबत आहात. पुढल्या वर्षी आमचं जीवन सुखाने भरायला लवकर या हं. आम्ही सर्वजण खूप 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 आतुरतेनं तुमची वाट पाहत आहोत. आणि आणखी एक गोष्ट हं, नाही मागणार सुख तुला, पण दुःख सहन करण्याची ताकद दे. पराभव झाला तरी चालेल, पण शेवटपर्यंत झुंजायची शक्ती दे. सगळ्यांनाच फुलं कुठे मिळतात, काटेही झेलायला शिकू दे. कधी वाट चुकलीच तर मात्र न मागता मदतीचा हात दे. आणि इथे गणपती बाप्पांना आम्ही अखेरचा निरोप दिला. आणि त्यानंतर बघा नदी खरंच खूप सुंदर आहे, खूप जास्त. पण आपण काय करतो, गणपती बाप्पांना नदीत विसर्जित करा खरंच, म्हणजे त्यात वाईट नाही, फक्त गणपती बाप्पांना मातीचे घेऊन या, कारण POP जे प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती बाप्पा असतात ते खूप म्हणजे खूप वर्ष विरघळत नाहीत आणि त्यामुळे मग नदीचं जे पात्र असतं ना ते भरल्या जातं. आणि ह्या पुराच्या वगैरे समस्या असतात ना त्या याचमुळे निर्माण होतात की पात्रात अनावश्यक वस्तू किंवा जे आता आपण एवढालं निर्माल्य, तुम्ही विचार करा 10 दिवसाचं सर्व निर्माल्य लोकं या नदीमध्ये टाकतात, तिची खरंच काय अवस्था होत असेल. अगदी विदारक चित्र आहे हे सर्व. आणि ते सर्व पाहून ना खरंच मन माझं खूप जास्त उदास होतं. म्हणजे नदीच्या तुम्हाला आजूबाजूला सर्व जे निर्माल्य आहे ना तेच टाकलेलं दिसेल. आणि नदी खूप म्हणजे तिचं सर्व सौंदर्य ना आपण असं हिरावून घेत असतो. नदी मात्र स्वतःमध्ये ठेवत नाही, काठाने टाकत जाते, पण तरीसुद्धा ती पाणी आपण पित असतो, वेगवेगळ्या कामासाठी यूज करत असतो. आणि आपण स्वतःच ती नदी अशी का म्हणजे घाण करावी, विचार करण्यासारखा प्रश्न आहे नाही का. आणि मी आधी तुम्हाला नदीचं एक रूप दाखवलं आणि त्यानंतर आता नदीचं तुम्हाला खरं सौंदर्य मी तुम्हाला दाखवते. ज्या साईडनं गणपती बाप्पा किंवा जे निर्माल्य वगैरे विसर्जित करण्यात येत आहे ती नदी तुम्ही बघितलीच कशी दिसत आहे. आणि थोडंसं आत असं चालत आलं ना तर नदीचं इतकं सुंदर रूप इथं पाहायला मिळतं, खरंच सांगते. आणि या नदीचा परिसरच खूप मनमोहक आहे, वेगळ्याच टाईपचे दगड आहेत इथे आणि सर्वीकडे हिरवळ आहे. आणि मुलं तर खरंच खूप जास्त एन्जॉय करत होती.
नदीचं पात्र मस्त मोठं आहे आणि ना असं पाणी खडखड खडखड वाहत होतं, अगदी दुधासारखं दिसत होतं लांबून तरी. आणि आम्ही सर्वजणी आता मस्त तिथे जाणार आहोत. खरंच खूप सुंदर नदी आहे ही आणि या दगडातून चालायलाही आम्हाला म्हणजे खूप जास्त मज्जा येत होती, पण मुलांना दमायलाही खूप येत होतं. त्यामुळे आम्ही असं थोडंसं बसत उठत नदीपर्यंत फायनली पोहोचलेलो आहोत. आणि नदीनं म्हणजे खूपच सुंदर, अगदी निखळ असं सौंदर्य तिचं इथे दिसत होतं. अगदी नितळ पाणी होतं, अगदी त्यातल्या छोट्या छोट्या फिशसुद्धा दिसत होत्या. आणि जशी नदी दिसली ना, पिहूनं लगेच त्याचा कुर्ता काढला आणि नदीत धावत गेला. आणि त्यानंतर मग त्याचे पप्पा गेले आणि त्याला छान आंघोळ घातली, कारण नदीला भरपूर पाणी होतं. आणि आरोही हो नाही हो नाही करता करता, कारण कपडे कोणीच घेऊन गेलेलं नव्हतं, त्यामुळे तिला आंघोळ करावीशी वाटत होती, पण कपडे नसल्यामुळे तिची इच्छा नव्हती. पण शेवटी तरी तिच्याच्याने राहवलं नाही, तर तीही कपड्यांसहितच पाण्यामध्ये उतरली आणि दोघं भावांनी खूप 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 जास्त एन्जॉय केलं. आणि आरोहीच्या पप्पांना खूप छान पोहता येतं, अगदी पट्टीचे पोहणारे आहेत ते, कारण आमच्या गावामध्ये सुद्धा खूप सुंदर अशी नदी आहे. आणि शेवटी मलाही आवरलं नाही, तर मीही मस्त असे पाय टाकून नदीमध्ये बसली. खूप 1-1.5 तास मुलांनी मस्त आंघोळ केली. आम्हीही छान काठावर असे पाय टाकून बसलेलो होतो. सर्वांनी भरपूर फोटो काढले, सेल्फी काढल्यात आणि आरू पिहूचं मात्र फक्त आंघोळ करणंच चालू होतं. आणि बराच वेळ असं पाण्यामध्ये घालवल्यानंतर शेवटी मीच त्यांना बोलले की चला बाबा, आता भरपूर वेळ झाला, कारण बघा संध्याकाळ झाली होती आणि अंधारही जवळपास म्हणजे पडायला लागलेला होता. आणि फायनली मग मुलं नदीतनं बाहेर आलीत. पिहूला मी साडीनेच कसं तरी कोरडं केलं, कुर्ता घालून दिला आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत. आणि बघा सर्वीकडे मस्त अशी खूपच सुंदर दिसत होतं. त्यांनी मोठमोठे लाईट्स पण लावले होते, कारण संध्याकाळीच भरपूर गणपती विसर्जनासाठी आलेले होते. आणि बघा सर्वीकडे ना मस्त असा गुलाबी रंग आभाळात पसरलेला होता. आणि या सर्वाचा आनंद घेत आता आम्ही निघालेलो आहोत घरी. सो चला फ्रेंड, आता व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. बाय, टाटा.